नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गृहिणींनी स्मार्ट, सुंदर आणि स्टायलिश दिसण्यासाठी टिप्स पाहणार आहोत. मैत्रिणींनो, प्रत्येकाची लाईफस्टाईल ही खूप वेगवेगळी असते. दिवसभर घरी कोणी साडी नेसतात, कोणाला ड्रेस घालायला आवडतं, तर बऱ्याच जणी ह्या गाऊनमध्ये असतात. दिवसभर घरी आपण जे कपडे घालतो ते कलरफुल आणि फ्रेश कलर्समध्ये असायला हवेत. बऱ्याच मैत्रिणी हे अगदी गोळा झालेले, अगदी डल पडलेले आणि कलर गेलेले कपडे हे दिवसभर घरी घालतात आणि त्यांना असं वाटतं आपण दिवसभर घरी असतो आणि आपल्याला कोणाला दाखवायचे आहे. पण मैत्रिणींनो, लोक आपल्या दिसण्यावरूनच आपल्याला जज करतात. त्यामुळे आपलं राहणीमान हे चांगलं असायला हवे. आपले कपडे हे नीटनेटके आणि स्वच्छ असायला हवेत. दिवसभर आपण जे कपडे घालतो ना त्यामुळे आपला मूड चेंज होतो. दिवसभर जे तुम्ही कपडे घालता ते कपड्यांचे कलर जर छान असतील तर दिवसभर तुम्ही फ्रेश राहाल, पॉझिटिव्ह राहाल. तसेच तुमचे कपडे हे व्यवस्थित प्रेझेंटेबल असायला हवे, मग ते गाऊन असो, ड्रेस असो किंवा साडी असो. आपल्या चेहऱ्याचे सौंदर्य हे आपल्या केसांमुळे जास्त सुंदर दिसते. त्यामुळे केसांची काळजी घेणे हे खूप महत्त्वाचे असते. आठवड्यातून एकदा केसांना व्यवस्थित तेलाने मसाज करून केस स्वच्छ धुवून घ्यावेत. ह्याने तुमचे केस लवकर पांढरे होणार नाहीत. बऱ्याच जणींचे केस हे खालून शेपटीसारखे किंवा पातळ दिसतात आणि ते अजिबात छान दिसत नाहीत. त्यासाठी महिन्यातून एक ते दोन इंच केस जरूर कट करा. ह्याने तुमचे केस वरून खालीपर्यंत एकसारखे घनदाट दिसतात आणि खालून शेपटीसारखेही दिसणार नाहीत. बऱ्याच महिला ह्या अशा प्रकारे अंबाडा बांधतात. अगदी मानेवरती हा अंबाडा बांधल्यामुळे अगदी आपण काकूबाईसारख्या दिसतो आणि आपले एज खूप जास्त दिसतं. त्यामुळे जरी तुम्हाला जुडा बांधायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे हाय बन बांधू शकता. जेव्हा आपण हाय बन बांधतो त्यावेळी आपण मॉडर्न दिसतो. डेली यूजची जोडवी आणि पैंजण हे जास्त ब्रॉड नसू नयेत. साडीवरती एक वेळेस दिसून येत नाही, पण ड्रेसवरती ते खूपच ओल्ड फॅशन वाटते. त्यामुळे डेली यूजसाठी तुम्ही असे फॅन्सी पैंजण आणि नाजूक लाईट वेट जोडवी घातलात तर तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. बऱ्याच जणींना खूप मोठी टिकली लावायला आवडते, पण मोठी टिकली लावल्यामुळे आपला चेहरा हे मॅच्युअर दिसतो आणि आपलं वय जास्त दिसतं. त्यामुळे डेली यूजसाठी अगदी नाजूक टिकली लावा. तसेच मंगळसूत्रसुद्धा खूप मोठं किंवा ब्रॉड न घालता तुम्ही शॉर्ट लाईट वेट मंगळसूत्र यूज करा, जेणेकरून तुम्ही स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल. डेली यूजसाठी जे आपण इयरिंग्स वापरतो ते स्टड इयरिंग्स नाजूक लाईट वेट असावेत. असे इयरिंग्स हे साडीवरतीही आणि ड्रेसवरतीही खूपच छान दिसतात. बऱ्याच वेळेला आपला चेहरा खूप डल पडलेला असतो, काळवंडलेला असतो आणि आयब्रोसुद्धा वाढलेले असतात. अशा वेळेला आपण वेळच्या वेळी आयब्रोज केले पाहिजे. आयब्रोज केल्यामुळे आपला चेहरा हा आकर्षक आणि तेजस्वी दिसतो. बऱ्याच जणींच्या टाचांना खूप भेगा पडलेले असतात आणि असे फुटलेले पाय दिसायला विचित्र दिसतात. त्यामुळे तुमच्या टाचांची काळजी घ्या. आपल्या चेहऱ्याप्रमाणेच आपले पाय देखील स्वच्छ असायला हवेत. पायावरती अनावश्यक केस असतील तर तुम्ही हेअर रिमूव्हलने ते आठवड्यातून एकदा नीट क्लीन करा. आपला चेहरा स्वच्छ कोमल दिसण्यासाठी दिवसातून दोन वेळा स्वच्छ चेहरा धुवून मॉइश्चरायझर लावणे गरजेचं आहे. मॉइश्चरायझर लावल्यामुळे तुमचा चेहरा हा कोमल दिसतो. आठवड्यातून एकदा बेसन, हळद, लिंबू ह्याचा फेस पॅक बनवून जरूर चेहऱ्याला लावावा. ह्याने तुमच्या स्किनवरले डार्क स्पॉट, डेड स्किन निघून जाते. ह्याने तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येतो. तसेच चिरलेले फाटलेले होठ छान दिसत नाहीत. त्यामुळे दररोज लिप बाम जरूर लावावा. लिप बाम लावल्यामुळे तुमचे होठ मुलायम आणि कोमल दिसतात. बऱ्याच गृहिणी ही घरातली सर्वांची काळजी घेता घेता स्वतःकडे कुठेतरी दुर्लक्ष करतात, पण आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढायला हवा आणि स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायला हवे. तर मैत्रिणींनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स नक्कीच तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.